नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
राजर्षी शाहू महाराजांच्या कलानगरीत सर्वसामान्यांच्या सामाजिक विषयावर आधारित प्रलयसारखा मराठी चित्रपट सर्वसामान्यांच्या पसंतीस उतरेल, एखाद्या हिंदी सिनेमाला लाजवेल असे प्रमोशन प्रलय चित्रपटाने केले आहे. केवळ जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात हा चित्रपट वेगळी उंची निर्माण करेल असे प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केले. कशिश निर्मित प्रलय चित्रपटाच्या पोस्टर आणि ट्रेलर अनावरण सोहळ्यात कोल्हापुरात ते बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर उपस्थित होते. यावेळी खासदार धैर्यशील माने, निर्माता सरदार आवळे, ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर व मान्यवरांच्या हस्ते प्रलय या चित्रपटाचा पोस्टर अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला. खासदार धैर्यशील माने, निर्माता सरदार आवळे यांच्या हस्ते चित्रपटातील मान्यवरांचा, प्रमुख कलाकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जागतिक विश्वविक्रमवीर गिर्यारोहक कुमारी अन्वी चेतन घाडगे, कुमारी आरोही संग्राम मोहिते यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास निर्माता सरदार आवळे, सहनिर्मात्या ज्योती आवळे, कार्यकारी निर्माता राहुल मोरे, दिग्दर्शक सचिन वारके, कॅमेरामन अभिषेक शेटे, सहदिग्दर्शक शैलेश शिंदे, कथाकार हिरालाल कुरणे, सहदिग्दर्शक दादू संकपाळ, सहदिग्दर्शक दीपक खटावकर, संकलक शेखर गुरव, संगीतकार ऐश्वर्य मालगावे, कलाकार प्रतीक आवळे, अनुराधा धामणे, संजय मोहिते, संतोष शिंदे, उमेश बोळके, सुवर्णा काळे, आदित्य कुंभार, संतोष कसबे, आयुब इंगळीकर, तुषार कुडाळकर, आशुतोष निंबाळकर, डेव्हिड लोखंडे, सामाजिक कार्यकर्ते निलेश सुतार, माजी सभापती राजेश पाटील, माले सरपंच राहुल कुंभार, अनिल कांबळे, अशोक मुंडे, शमुवेल लोखंडे, हेरले पोलीस पाटील नयन पाटील, मुनीर जमादार, कपिल भोसले, सुरेश कदम, सुकुमार लोखंडे, संजय हणमंत, बाजीराव कटकोळे, सुजित समुद्रे यांच्यासह कलाकार, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणतात जीवन खूप सुंदर असतं, पण प्रत्येकाच्याच नशिबात ते नसतं. मलाही वाटलं होतं माझंही जीवन सुंदर आहे, पण शेवटी नियतीची नजर लागली. पण मी गप्प बसणार नाही.
या सुरानं पेटलेलं हे वादळ तेव्हा शांत होईल जेव्हा मी सगळ्यांचा नायनाट करेन. There is a mystery.
व टीजरचं अनावरण आत्ताच पार पडलं. हेरले आणि पंचक्रोशीच्या किंबहुना कोल्हापूर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये एका वडिलांनी आपल्या मुलाला लॉन्च केलेलं मला आठवत आहे. राकेश रोशनने ऋतिक रोशनला लॉन्च केलं होतं आणि मग तो एक प्रेमाचा प्रलय आला होता. आणि आज सरदार सरांनी आपल्या चिरंजीवाला या ठिकाणी लॉन्च केलंय. जसा ऋतिकचा उदय शून्यातला झाला तसं मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपल्या तरुण चेहऱ्याचा प्रतीकचा उदय या निमित्तानं होईल, कारण एका ज्येष्ठ अभिनेत्याचे आशीर्वाद आणि त्यांच्या अभिनयाचं कौतुक देशभरामध्ये या ठिकाणी होत असतं. आम्ही त्यांना लहानपणापासून बघत बघत मोठे झालो आणि कॉमेडी कशी असावी, ऍक्टिंग जी समजते ती नव्हे, जी ऍक्टिंग असते ती कधीच समजत नाही. म्हणजे जो निखळपणे अतिशय सहजपणे लोकांच्यापर्यंत अभिनय पोहोचतो, हृदयाला भिडतो आणि आपल्यातलाच एखादा व्यक्ती तो साकारतोय अशी ज्याच्यामध्ये या ठिकाणी झालर असते, ते विजय सर या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत. मी टीम प्रलय सर्वच जण या ठिकाणी आहेत, त्यामध्ये उदयोन्मुख असणारे अभिनेत्री अनुराधा या पहिल्यांदा चित्रपटामध्ये काम करतायत आणि दोघंही प्रतीक आणि अनुराधा ह्या दोघांचीही जोडी ऑनस्क्रीन खूपच सुंदर आम्हाला या ठिकाणी टीजरमध्ये बघायला मिळाली. त्यांनी विजय सरांशी बोलत असताना मला आता लक्षात आलं की त्यांच्या आयुष्यातला हा एक वेगळा चित्रपट आहे आणि ती आठवण स्मरणात राहील असा चित्रपट आहे, कारण आतापर्यंत त्यांनी कधीही निगेटिव्ह रोलमध्ये काम केलेलं नाही. त्यांच्या आयुष्यातला विलन त्यांनी पहिल्यांदा या चित्रपटामध्ये साकारलाय असं मला त्या ठिकाणी सांगितलं. एखाद्या अभिनयामधनं अष्टपैलू व्यक्तिमत्व समोर येतं आणि सरदार सरांच्या कुटुंबाला मी सरदार सरांचं मनापासून अभिनंदन करेन, ज्योतिताईंचं अभिनंदन करेन की स्टोरी घेत असताना सुद्धा तुम्ही एखादा अनुभवी माणसाची स्टोरी घेऊ शकला असता. आपल्या मुलाला लॉन्च करायचंय, पण अभिनेता म्हणून लॉन्च करत असताना ज्याचा आपला सवंगडी म्हणून आयुष्यभर सहवास लाभलाय अशा आमच्या हिरालालजींची स्टोरी त्यांनी त्या ठिकाणी चित्रपटासाठी घेतली. एक मित्र म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या मित्रावर टाकलेला विश्वास त्याच्या स्टोरीमध्ये कदाचित बऱ्याच कहाण्या तुम्ही एकमेकाच्या ऐकल्या असतात. आणि आज आयुष्याच्या एका टप्प्यावर असं असताना की ज्यावेळी त्यांचं हे फील्ड नाही, पण हे फील्ड नसताना सुद्धा त्यांनी खऱ्या अर्थानं हा चित्रपट प्रदर्शित करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला. आत्ताच एक दोन दिवसापूर्वी मूवी आपण पाहिली असेल, दश अवतार नावाची या ठिकाणी प्रभावळकर साहेबांची मूवी लॉन्च झालेली आहे. पण एखाद्या मराठी अभिनेत्यानं कशा पद्धतीनं या उंचीवर सिनेमाला घेऊन जावं अशी अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी बघायला मिळतात.
जरा लवकर शूटिंग करा, महत्वाचं आहे मला, बातमीला महत्वाचं आहे.
मला विजय सर एवढीच अपेक्षा आहे की आमची ही कलाकारांची भूमी आहे.
माझा नंबर आहे ना तुमच्याकडे?
राजर्षी शाहू महाराजांनी कला ह्या मातीमध्ये रुजवली, कला नगरीमध्ये आपण त्या ठिकाणी काम केलंय आणि चित्रनगरीसारखी एक मोठी इंडस्ट्री पूर्वीच्या काळामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होती. भालजी पेंढारकरांच्या पासून या ठिकाणी अनेक लोकांनी, दिग्गजांनी, मांढरे साहेबांच्या पर्यंत अनेकांनी शिवाजी महाराज कसा असावा हे चित्रपटामध्ये आम्ही कोणाकडे बघून पाहिलं असेल तर मांढरे साहेबांच्याकडे त्या ठिकाणी बघून आम्हाला शिवछत्रपती कसे असावे हे या ठिकाणी कळालं. आज मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन, प्रतीक आणि अनुराधाच्या निमित्तानं एक नवीन जोडी चित्रपट सृष्टीमध्ये या ठिकाणी पदार्पण करते. त्यांच्या आईवडिलांची स्वप्न त्यांच्या करवी पूर्ण होणार आहेत, पण आम्हा सर्वांचीच जबाबदारी एवढी आहे की आजचा फक्त एवढ्या शोला येऊन चालणार नाही. प्रमोशनचा जो या ठिकाणी रील येईल ती आपण सगळ्यांनी आपल्या आपल्या मोबाईलवर त्या ठिकाणी घ्या, प्रत्येकानं फॉरवर्ड करायला घ्या. रुकडी, हेरवे, पंचकृषी या पंचकृषीतल्या लोकांनी जरी प्रमोशन करायचं ठरवलं तर राज्यभरामध्ये आपलं प्रमोशन जाईल. आणि येणाऱ्या एकतीस तारखेला जो या ठिकाणी नवरात्रीमध्ये या ठिकाणी चित्रपट येतो आणि प्रलय नावाप्रमाणे मी सर मला वाटलं महापुरावर ऐकलं काय, कारण आमच्याकडे दर वर्षाला आता प्रलय येत असतं, पण हा प्रलय भावनांचा प्रलय आहे. एखाद्याला दाबलं तर तो कशा पद्धतीने उफाळून निघेल याच्यावर केलेलं या ठिकाणी विवेचन आहे. एका प्रेमी युगलापासून ते याच्यावर केलेली, मी आता स्टोरी ऐकलेली नाही, पण जे ट्रेलरवरनं पाहिलं त्याच्यावरनं त्या ठिकाणी लक्षात येतं. सैराट नावाचा चित्रपट या ठिकाणी फेमस झालेला आपण पाहिला असेल, पण मला स्वतःला सर त्यामध्ये असं वाटतं की साध्या ढंगामध्ये, ग्रामीण शैलीमध्ये, साध्या सोप्या भाषेमध्ये सुद्धा मनाला भेटणारे चित्रपट लिहू शकतात. आणि मंजुळे सरांनी जी स्टोरी रायटिंग त्याच्यामधलं केलं आणि जी ग्रामीण भागातला ढंग आहे तो समोर आणला, त्यामध्ये अल्ट्रेशन काहीच नव्हतं. फिल्टर्ड अनफिल्टर्ड सिनेमा ज्यावेळी या ठिकाणी लोकांना आवडायला चालू होतो त्यावेळी खऱ्या अर्थानं चित्रपट सृष्टीमध्ये एक वेगळं उंची त्याच्यामध्ये प्राप्त व्हायला चालू होती. सरांनी लक्ष्मीकांत बेर्डेंच्या पासून अमिताभ बच्चन पर्यंत कोणताही नट देशातल्या इंडस्ट्रीमध्ये नाही की ज्याच्याबरोबर विजय सरांनी काम केलेलं नाही. सगळ्या क्षेत्रामधल्या दिग्गज लोकांशी विजय सरांचा संबंध, संपर्क अभिनयाच्या निमित्तानं आला आणि एक मराठी सुपुत्र आज आमच्या त्यांच्या ध्यानीमध्ये सुद्धा आई वडिलांच्या असेल सरदार साहेब तुमच्या असं मला वाटत नाही. तुम्ही दोघं लहानपणी काही स्टोरी लिहित होता आम्हाला माहित नाही, पण तुमच्या कोणाच्या आयुष्याची स्टोरी नसावी. एक ग्रामपंचायत सदस्य आहेत हिरालाल, म्हणजे आपल्याला माहिती असेल, तुमचे रायटर जे आहेत ते आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत. राजेशजींच्या बरोबर त्या ठिकाणी ते काम करतात. सरपंच साहेब, ग्रामपंचायत सदस्यांना स्टोरी लिहिणं म्हणजे गाव सभा झाल्यासारखं. पण आज सरदारानं हुडकला तो हिरा आहे आणि मला निश्चितपणे या ठिकाणी खात्री आहे की एक कौटुंबिक पारिवारिक चित्रपट आपल्यापर्यंत आणत असताना नुसतं आपल्या मुलाचं लॉन्चिंग नाही, त्याबरोबर तुमचा आता पहिला चित्रपट आहे का दुसरा, आणि आपल्या सगळ्यांचा बऱ्यापैकी नवीन जुने असे काही पूर्वीपासून काम करणारे कलाकार आहेत आणि काही उदयोन्मुख कलाकार आहेत. मी तुम्हाला सर्वांचं, सगळ्यांची नावं माहीत नसल्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो, पण सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही टीम म्हणून एक वेगळ्या अनुभवामध्ये या ठिकाणी येत आहे आणि तुमच्या करिअरला एक वेगळी उंची प्रलयच्या निमित्तानं प्राप्त होऊन देऊ दे आणि मराठी भाषिकांचा हा असलेला प्रलय समाजाच्या उद्धारासाठी तुम्ही या ठिकाणी भाषेचं नुसतं मराठी म्हणून मराठीवरचं प्रेम व्यक्त होत आहे, तर मराठी चित्रपट पाहिलं हे सुद्धा मराठीवरचं प्रेम व्यक्त करणं आहे. नुसतं आमची पोरं मराठी शाळेत जातात हे ठीक आहे, पण त्याचबरोबर आपली कला आपली सादर करणारी मंडळी मराठी चित्रपटाला आता एक नवी उंची प्राप्त होऊन देते. ट्रेलर पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आले असेल की त्याचे ऑडिओ इफेक्ट्स असतील किंवा सिनेमॅटिक इफेक्ट्स असतील, एखाद्या हिंदी सिनेमाला सुद्धा लाजवतील इतक्या सुंदर पद्धतीचं त्याचं या ठिकाणी रिप्रेझेंटेशन झालंय. म्हणजे बॉलिवूड, हॉलिवूड आणि आमचं हेरलीवूड, हेरलेत ना, म्हणजे आमचं गाव आहे, गावात आमच्याकडच्या गावातल्या एखाद्या मुलानं, एखाद्या ग्रामीण भागातल्या मुलीने आणि आपण सर्वांनी विजय सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीची उंची या निमित्तानं गाठावी. खरं तर आजच्या कार्यक्रमाला सर मला सगळा कार्यक्रम पाहायचा होता, आपल्या सर्वांची मनोगत ऐकायची होती, पण एक मुलगी तिच्या पतीच्या निधनानंतर लेफ्टनंट झाली आणि ती तिचे आर्मीमध्ये पती होते आणि तिचा सन्मान माझ्या हस्ते आणि तो कार्यक्रम सर वाट बघतोय. ऑपरेशन सिंदूर नंतर आपल्या मुलीने केलेला गौरव त्याचं सुद्धा कौतुक तितक्याच पद्धतीने व्हावं. पण प्रलयातनं सुद्धा जे अंगारे तयार होतात, ते निखारे तयार होतात, ते समाज प्रबोधनात्मक या ठिकाणी तयार होतात.
पोस्टर पोस्टर आणा मला पाठदेश.
अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा त्या काळामध्ये अनेक अशी गाणी लिहिली की जी चित्रपटामध्ये त्या ठिकाणी आली. आणि मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचं आहे की आवळे कुटुंबाने घेतलेली ही गरुड भरारी निश्चितपणे तुमच्या करिअरमध्ये तुम्ही आतापर्यंत होतं ना तुमचं नाही, करिअर कशामध्ये केलं होतं?
संजय.
कन्स्ट्रक्शन, बांधकामामध्ये त्यांचं करिअर त्या ठिकाणी झालंय. मनोरंजनातलं एक नवीन करिअर त्यांनी दालन ओळखलंय. पण मी मुद्दाम सांगेन, हिरो सारखा मुलगा दिसतो ना, म्हणजे एक कॉम्प्लिमेंट पण आहे, अनुराधा तर आहेतच, त्या सर्वच टीमचं मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन. कॅरेक्टरायझेशन झाल्यानंतर तो शेवटचा सर मी तो पाहिला, ते ब्लड आलेला आहे का, कोणाचा आहे तो चेहरा? तो ब्लड आलेला पाहिला, ते पिक्चर कटप्पा चाललेला, तो कुठला नाव तुझं, बाहुबलीमधला एक कॅरेक्टर आहे, हा, त्याचा सेम चेहरा तुमच्याशी मॅच होतो आणि ते एकदम लाल भडक डोळे आणि चेहरा. पण एखाद्या अभिनेत्यांना सगळं हृदय त्यामध्ये उतर उतरलेलं असतं, त्याचा सगळा जीव त्यामध्ये ओतलेला असतो. यांच्यामध्ये बघितल्यानंतर जे फिल्टर्स मी पाहिले, सुरुवातीचं चित्रीकरण पाहिलं, यांच्यामधला अभिनेता अतिशय उत्कृष्टपणे पडद्यावर आणण्याचं काम सगळ्या दिग्दर्शकांनी या ठिकाणी केलंय, डिरेक्टरनी केलंय. मी मनापासून या टीमचं अभिनंदन या निमित्तानं करतो. आई अंबाबाईच्या कृपेनं उद्यापासून नवरात्र चालू होतंय. नऊ दिवसात या ठिकाणी आईची आराधना या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चालू होते. पोस्टर हे झाल्यावर लगेच चालू होते. आमच्या कोल्हापूरच्या कलानगरीतील माझ्या बंधू भगिनींना एवढंच मला या ठिकाणी सांगायचं, आपल्या मुलांचं कौतुक आपण करायला शिकलं पाहिजे, आपल्या मातीचं कौतुक आपण करायला शिकलं पाहिजे. विजय सरांसारखे अभिनेते या चित्रपटामध्ये आपल्या सर्वांची साथ देत आहेत, हे या मुलांचं सुद्धा भाग्य आहे की करिअरच्या पहिल्याच टप्प्यामध्ये तुम्ही स्टारकास्ट घेतली की अनुभवी आणि उदयोन्मुख असं दोन्हीचं कॉम्बिनेशन आपण त्या ठिकाणी केलंय. खासदार म्हणून मी मनापासूनचा मला आनंद आहे. कोल्हापूर जिल्ह्यातलं मला वाटतं पहिलाच निर्माता इतक्या मोठ्या पद्धतीने तुम्ही आहात ना. आतापर्यंत निर्माता म्हणून त्यांचं नाव घेतल्यावर जोरात तरी सांगितलंय, हा करेक्ट. पण छत्रपती लढाई करायचे, पण सरदार जमिनीवर असायचे. त्यांचे सरदार लढले म्हणून स्वराज्य घडलं. प्रलय घडला कारण सरदार जमिनीवर काम करत राहिला आणि त्याच्यात निर्माण झालेला प्रेमाचा प्रलय उद्याच्या काळामध्ये जनतेच्या मनावर अधिराज्य करावा. आणि विजय सर आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपले टीमला मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. पहिल्या निगेटिव्ह रोलमध्ये पाहण्याची उत्सुकता मलाही आहे. या दोघांची ऍक्टिंग तर मला पाहिजेच आहे आणि इतर स्टारकास्टची पाहिजे. पण कधी एकतीस तारखेला कुठल्या थिएटरला सुरुवात होते आज? कोल्हापूरच्या सगळ्या ह्याच्यात एकतीस तारखेला आपण हाऊसफुल गर्दीमध्ये सुरुवात करायची लक्षात ठेवा. त्यामध्ये आजच्या दिवशी जे आले ते फक्त निमंत्रित म्हणून आलेले आहेत. त्यावेळी आपण जाल त्यावेळी तिकीट काढून प्रेक्षक म्हणून जावं लागेल. त्यामुळं प्रेक्षक म्हणून जात असताना निव्वळ आत्ता दाद देऊन उपयोगाची नाही, तर त्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष ज्यावेळी या ठिकाणी आपल्या मुलाबाळांसह त्या ठिकाणी जाल, तो चित्रपट अनुभवाल, तर निश्चितपणे यांचं गोड कौतुकही होईल आणि पर्यायानं या इंडस्ट्रीला बळ देण्यासाठी आपलं एक पाऊल सुद्धा त्या ठिकाणी पुढे जाईल. मी मनापासून आजच्या कार्यक्रमाच्या आवळे कुटुंबियांना, हिरालालजींना, त्यांच्या सर्व सचिनजी, त्यांचे सर्व सहकारी यांना मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. अभिनेत्या आणि नेत्यामध्ये फार फरक असत नाही. अभिनेता स्टेजवर ऍक्टिंग करतो, नेता हा कायमच म्हणजे राजीवजी आपण करत नाही, पण त्याचं कायम काम चालू असतं. आज या व्यासपीठावर एका दिग्गज अभिनेत्याबरोबर स्टेज शेअर करण्याचा मराठी सिनेसृष्टीतील ज्याने साडेतीनशे पेक्षा जास्त मूव्हीज या ठिकाणी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये त्या ठिकाणी केले आणि जवळपास साठ ते सत्तर मूव्हीज ज्यांनी या ठिकाणी हिंदी चित्रपटामध्ये ज्यांनी साकारले, अशा विजयजींच्या बरोबर आज स्टेजवर आपण मला इथे या ठिकाणी बोलवलं. खासदार म्हणून मी तुमचा प्रतिनिधी आहे, पण हे स्टेज आज विजय सरांच्यामुळे त्याची उंची वाढलेली आहे आणि मनापासून आपल्या टीम आणि या स्टार कास्टला उद्याच्या काळामध्ये प्रतीक आणि अनुराधा ज्यावेळी चित्रपटामध्ये या ठिकाणी स्टेजवर येतील त्यावेळी त्यांनी प्रेक्षकांची हृदय जिंकावी, त्याच्यावर अधिराज्य करावं आणि मनोरंजनाच्या दुनियेमध्ये पडलेलं पहिलं पाऊल निश्चितपणे आमचे स्टार स्वतःच आपण घडवूया आणि ह्या स्टार कास्टला मनापासून ही टीम या ठिकाणी प्रलय आहे त्याला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. कोल्हापूर जिल्ह्यासारखा जिल्हा ह्या नावासाठी सापडला नसता असेल. इथं प्रेमाचा प्रलय येतो, महापूर येतो, कोल्हापूरच्या नावामध्ये पूर आहे ते पूर यायचं थांबलेलंच नाही. त्यामुळं आमच्याकडे प्रलय नवीन नाही, पण आता जो प्रलय आहे तो खऱ्या अर्थानं आम्हालाही पाहण्यासारखा आहे. समाजाच्या संवेदना जागृत करणार, ताईंनी मगाशी बोलताना सांगितलं की समाजातल्या संवेदना जागृत करणारा सामाजिक जाणीवांचा एक या ठिकाणी चित्रपट त्यामध्ये येतोय. नुसतीच एक लव्ह स्टोरी नाही, तर त्यातनं काही संदेशही आहे. तर निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये आपण जे हे हातामध्ये काम घेतलंय त्यामध्ये आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत. आणि ज्यावेळी मराठी सृष्टीतील काय पुरस्कार असतो विजय सर, तो पहिला चांगल्या ह्याला मिळतो, प्रथम पदार्पण निर्माता हा या ठिकाणी अवॉर्ड असतो की ज्याच्यामध्ये पहिल्यांदा निर्मित राज्य पुरस्काराच्या वतीने या ठिकाणी दिला जातो. मी आई अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करेन की यांनी केलेल्या कष्टाचं चीज व्हावं आणि तो पुरस्कार घेत असताना आम्ही सगळे तिथे उपस्थित राहावे की जेणेकरून आपल्या मातीत तयार झालेल्या ह्या चित्रपटाला एक आई अंबाबाईचं खऱ्या अर्थानं आशीर्वाद आणि ते कुंदन प्राप्त व्हावं आणि आवळे कुटुंबाने केलेले परिश्रम, आज हिरालालजींनी घेतलेले श्रम आणि त्या सर्व कास्टनं घेतलेले श्रम यांचा कुठंतरी या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा सन्मान राज्य शासनाकडनं व्हावा याच्यासाठी मी स्वतःही या ठिकाणी आई अंबाबाईच्याकडे प्रयत्न करेन. पण शेवटी मेरिट आहे ते त्यांच्या अभिनयाचं. चित्रपट चांगला कधी ठरतो ज्यावेळी तुम्ही त्याला पाहता आणि त्याची दाद देता.
रसिक मायबापांनी जर या ठिकाणी ठरवलं तर हिरोचा चेहरा नवीन असतो, पण त्या चेहऱ्याला ओळख निर्माण करून देण्याचं काम तुम्ही करून देऊ शकता. आजचे हिरो हिरोईन नवीन असतील, पण तुम्ही त्यांना चित्रपटसृष्टीतील नवीन ओळख तयार करून द्यावी अशी आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करून पुढे जाण्याची परवानगी घेतो. जय.